जय भीम नमो बुद्धाय स्वागत आहे भिकू ज्ञान ज्योती युट्यूब चॅनल मध्ये असाल तर चॅनल सबस्क्राइब करा व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा नमो तस भगवतो अर्थ सम सम्बुदस नमो तस भगवतो अर्हतो सम सम्बुदस नमो तस भगवतो अर्हतो सम्मा तिन ते नप सति एवमादि गुणो पेटं परितं तं नामाय करणीं संसं पदं अभिसमेत सको भुज च सुज च सुवर्त च समरुद अणतिमाणी संतोष सको च सुवरोतो टिगसय्या नायमय सदुखमीचेयं मातायतनियं पूता आयुसा एकपूतं मनुरके एवं पिसा सु, मानसं भावये अपरिमानं अपरिमाणम् अदो जतिरियंतं असंवादम् अवेर असपतं දීටන්තර නිසිනුවා සයානුවායාාවත සවිගතමීදෝම් ඒතං සති අදිි්ටය ටම්මමේතං විාරං ඉතමාහු දටන්සනු පගම්මා ශිලවාදසනේනසම් दुःखाभारोगाशोक अंतरायो विसत एन सचवण होतो ते दोय मंगल नमोत सगवतो अर्हो शमाबुदस भगवतो अरहतो अर्हो शमाबुदस नी सुका हुन तू सबे पिपानुन एतावताचे अम्मेही संबतं पुन्य संपदं साभे देवा अनुमोदन्तु तू साब सिद्धियां दानं ददं तू शीलं रखं सबदा भावना भीरतांसु गच्छन्तु देवतागता, गता सबे भूता बलपता पच्चकारं चयं बलं अरहंतानं सते देन रकं सबसु आकाशटाच भूमटा देवानागाम इंदिका तयन्तं अणुमोदित्वा चिरं रक्कन्त बुद्धं शास्त्रणं आकाशटात् भूमेतां देवनागाम्यिङ्काः तयन्तं अणुमोदित्वा चिरं रक्कन्तु धम्मदेशनं आकाशटात् भूमेतां देवनागाम्यिङ्काः ಪ್ಯಂತ ಅಣೂದಿ ಚಿರಂಗ್ರಕೀತಿ ವಿವಜನ್ ಸಭರೋಗೋ ವಿನಸತು ಮಾತೇತರ ಸುಖೀದಿ ಗಾಯಕೋ ಭ ಸಭ ಮಂಗಲಂ ರಕಂತ ಸೇವತಾ सर्वबुद्धानुभावेन सदा सोती भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं रकन्तु सर्वदेवता सर्वधमानुभावेन सदा सोती भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं रकन्तु सर्वदेवता सव संगानुभावेन सदा सती भवन्तुते न कथयक भूतानं पाप गहाणि वर्णा परिता सानुभावेण भन्तु सब उपदवि यन्दो निमित्तं अवमंगलं जातामनापोहंस कुणिसदो പാപീന കുന്ത ബുദ്ധാന് നീന യംഗോ നിമംഗളം തോ സു സാപ്പു സീനം ധംമാനുഭാവേ നവീനമന്ത് पाप पापगदुसंग सध्या विना समिरोग्यसंपत्ती सव सि तो निपण सपत्ती मीना ते समीजत अभिवादन शीलस निचं वयु तारो धम्मा आयुवनो सुखं मलंती सासन सतलोकंत रोती भवतु सबदा सासनं पीतलोकंत देवार कंतु सबदा साधी सुखी परिवारे ही अत्तमं अनिगा सुमना उन्तु ससबे तपेस चकवाले सुयक्का देवाच ब्राह्मणु यंग मी कतं पुन्नु सब संपति साधकं सबे तं अनुमोदित्वा समका सासने रता तो उन्तो आरकासु इसे इसको पुण्यभागमिदं भागमि दंगं अनुमोदंतो तो तम सभे मेदिनी थात सखी गे मेदनी सखी मे पाय करून हात जोडून बसा आणि माझ्याबरोबर एक गा म्हणा हा सर्वांनी छाती शा म्हभूत 嗯。Uh huh. असेच नवनवीन व्हिडीओ सह भेटू पुढील व्हिडिओ मध्ये तोपर्यंत जय भीम नमो बुद्धाय